हाय, गुड इव्हिनिंग. तर आज आहे दीप अमावस्या. म्हटलं चला दिवे करूयात. माझे जे दिवे होते ते घासून पूजेसाठी आणि आता आज मला कणकेचे दिवे करायचे आहेत.
ठेवले आहेत मी.
श्रावला पण ओवाळायचे आणि दिव्यांना पण ओवाळायचे. तर चला म्हटलं पहिल्यांदा दिवे करून घेऊयात आणि त्यानंतर मग तिला ओवाळून घेऊया.
इथं मी कणकेचे दिवे बनवते, म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूयात. तर मी इथं गूळ किसून घेतलाय, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलंय, त्यानंतर आपलं गव्हाचं पीठ टाकलं एक वाटी आणि अर्धा वाटी गरा टाकलाय आणि त्याला छान असं घट्टसर मळून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण त्याचे जवळजवळ मी अकरा दिवे बनवणार आहे. तुम्ही पाच, सात, अकरा, एकवीस या पद्धतीने बनवू शकता. तर सारख्या आकाराचे होण्यासाठी ना मी त्यांना कट करून घेतलं. इथं मी अकरा दिवे बनवणार आहे, त्यामध्ये दहा दिवे सारखे बनवणार आहे आणि एक दिवा थोडासा वेगळा बनवणार आहे. आणि हे बघा, विंचू तात्यांनी एक उंडा घेतलाय माझ्याकडून, तिथून तिच्या हाताने काढून घेतलाय आणि त्यासोबत खेळतीये. आता म्हटलं ती खेळतीये तोपर्यंत मग आपलं काम पटकन आवरून जाईल. तर दिवे बनवण्यामध्ये मी काही एक्सपर्ट नाही आहे, साईज थोडीशी कमी जास्त होती, पण मी ट्राय करते. आणि आमच्या सासूबाई आणि आजी सासूबाई इतके छान दिवे बनवतात ना. आमची इथं बुवाजी बाबाचं मंदिर आहे, तर तिथं प्रत्येक वेळेस आरतीला दिवे बनवल्या जातात, जत्राच्या वेळेस म्हणा किंवा मग रक्षाबंधनच्या वेळेस म्हणा. तर मग त्या खूप छान बनवतात, त्यांच्याकडूनच मी थोडंफार शिकले. तर आता बऱ्यापैकी बनवता येत आहेत. आणि एक म्हटलं ना मी तुम्हाला थोडासा वेगळा दिवा बनवणार आहे, तर हा बनवणार आहे. हा पण मी एका व्हिडिओमध्येच बघितलेला आहे की अशा अकरा कट देऊन त्याला आपण फुलाच्या आकाराचा दिवा बनवू शकतो. नवीन प्रकारे ट्राय करायला काय हरकत आहे आपल्याला. पण नाही जमला मला एवढा चांगला, मी त्याला कट वगैरे केलं पण परफेक्ट असा शेप नाही देता आला. पण म्हटलं आता केला आहे तर बघू त्याला उकडून पण आपण कसा होतोय. तर मी श्रावला उगीच विंचू तात्या नाही म्हणत, ती ना असा पटकन हात वरती घेते आणि जे काही ओढायचं असेल ना ते ओढून घेते. आता तिची हाईट वाढली ना थोडीशी, तर तिला किचनवरच्या ज्या वस्तू आहेत त्या तिच्या हातामध्ये येतात. आता ती काही मला दिवे बनवून देत नव्हती, तिला असंच नादी लावून माझे दिवे बनवून झालेत. आणि त्यानंतर म्हटलं बाळा तू पण ये आणि किचनवरती बस, आपण दोघी पण बनवून दोघी सोबत बनवूयात. तर आता दिवे बनवून झाले आणि गरम पाण्यामध्ये मी उकडून घेते. काही जण वाफळून पण घेतात, पण उकडून पटकन होतात म्हणून मग ते उकडून घेते. तोपर्यंत आता श्रावसोबत गप्पा मारते.
आता दिवे उकडतायत तोपर्यंत आम्ही स्वयंपाकाची तयारी करून घेतो, हो ना. आता श्राव पण येऊन बसली इथं आणि प्रत्येक कामामध्ये मदत चालू आहे. तर आता पटकन कढी भात आणि चपाती बनवूया म्हटलं सिंपल. तर थोडेसे भजे बनवूया, कढी टाकून देते तोपर्यंत दिवे पण उकडतील आणि त्यानंतर मग भजे आणि चपात्या वगैरे होतील.
कढीची तयारी करेपर्यंत दिवे उकडून झाले होते. म्हटलं आधी आपण पूजा करून घेऊयात आणि नंतर स्वयंपाक.
आता हे दिवे उकडून झाले आणि नवीन दिवा ट्राय केला आहे, पण एवढा काही जमला नाही. म्हटलं जाऊ द्या ठीक आहे. श्राव काय बाप्पा आहे ना, बाप्पा तुझ्या बाप्पा करायचे आहे.
चला आपण तुला नवीन ड्रेस घालू. नवीन ड्रेस घालायचा ना? चला मग. दिवे झालेत आणि ह्या दिव्यांची पूजा करायची ते पण झालेत. श्राऊसाठी ताट केलंय, आता तिला नवीन ड्रेस घालते आणि त्यानंतर मग तिला पण ओवाळून घेते आणि दिव्यांची पण पूजा करते.
आता तिन्ही सांजेची वेळ झाली होती आणि असं म्हणतात की तिन्ही सांजेलाच देवाची पूजा केलेली चांगली असते, दिवाबत्ती वगैरे जे आहे ते. तर म्हटलं आता लवकर पूजा करून घेऊयात आपण. तसं पण पूजा मांडायला आणि पूजा करायला थोडासा वेळ लागणार होता, तर साडेसातपर्यंत माझी पूजा होणार होती. आणि आजकाल अंधार थोडासा उशिरा पडतोय, त्यामुळं पण मग चालून जातं. तर मी इथे दोन पाट ठेवले, पाट देवासाठी आणि एक पाट श्राऊसाठी ठेवलाय. श्राऊचं पण औक्षण करायचंय. दिव्यांसाठी जो पाट ठेवलाय त्यावरती नवीन वस्त्र टाकून त्यावरती स्वास्तिक काढून घेतलाय तांदळाने. आणि इथं श्राऊची पण छोटी मोठी लोटबोट चालूच आहे. मी रांगोळी काढली आहे काढण्यासाठी, तर ती रांगोळी सोबतच खेळायचं काम चालू आहे. थोडीफार सांडवली पण, पण ठीक आहे, नवीन नवीन गोष्टी पण ती शिकते आणि नवीन नवीन अनुभव पण घेते. आणि आपण ज्या या सगळ्या गोष्टी करतो ना, यामुळेच आपली भारतीय संस्कृती म्हणा किंवा ज्या देवाचा जो लळा असतो ना तो लहान मुलांना लागतो. मला हा अनुभव आलाय की जेव्हापासून आम्ही तिला शिकवलंय ना की हा बाप्पा आहे किंवा मग याची पूजा करायची असती, देवाचा दिवा लावायचा असतो, तर ह्या गोष्टींना ती समजून घेते. आणि तेव्हापासून जेव्हा कधी ती देवाच्या समोर येऊन उभी राहते तेव्हा मग देवाला हात जोडणं किंवा मग देवाच्या पशी हात ठेवून पाया पडणं, टाळ्या वाजवणं, रामकृष्ण हरी म्हणणं, ह्या नवीन नवीन गोष्टी ती करती आणि इतकं मस्त वाटतं ना. सकाळी तिचे पप्पा जेव्हा देवपूजा करतात तेव्हा ती त्यांच्यासोबत देवपूजा करते. त्यानंतर संध्याकाळी जेव्हा मी दिवाबत्ती करते तेव्हा मला तुळशीचा जो दिवा आहे तो आणून देणं, उदबत्ती आणून देणं, हे सगळ्या गोष्टी ती नवीन नवीन करत असते. आणि मला पण छान वाटतं की माझं लेकरू नवीन नवीन गोष्टी माझ्यामुळं शिकतंय किंवा मग आमच्यामुळं शिकतंय. आणि देवाचा लळा लावणं ही चांगली गोष्ट आहे लहान मुलांना. आणि बघा किती शांततेत ती बघती, प्रत्येक गोष्ट मला विचारती का आई हे काय आहे, हे का करते, तर असं. तर इथं मी दोन्ही दिवे लावून घेतले आणि हे अकरा दिवे पण लावून घेतले, त्यांची पूजा वगैरे करून घेते आणि त्यानंतर मग त्यांना ओवाळते. ते झालं की मग माझ्या श्राऊला ओवाळून घेते मी.
तुझी जय जय हम्म, जय बाप्पा, जय जय बाप्पा. धर आ आ.
तुम्हाला म्हटलं ना मी, आपण जे काही करतो ते लहान मुलं शिकतात. तर हे बघा, मी इथे तिला ओवाळलं आणि ती पण त्याच प्रकारे मला ओवाळत होती. जसं मी तिला गंध लावते किंवा जसं मी तिच्यावरून सोनं ओवाळते त्याच प्रकार ती पण करत होती. आणि खूप छान वाटतं आपलं लेकरू आपल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या चांगल्या चांगल्या शिकतंय आपल्याकडनं.
असे असे मस्त आहे.
इकडे छान झालं, छान झालं.
हा.
सुंदर सुंदर कर ना एकदम मग.
असे सुंदर सुंदर असे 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 मम्मा मम्माला असे असे झालं.
सुंदर सुंदर. इकडं बघून, इकडं बघून. छान छान झालं, छान छान झालं का?
मम्माला काय ते मम्माला. हम्म.
कसं
घ्या खाऊन मग आता.
भजे खाते तू?
हम्म. हम्म.
हा, छान छान आहे ना?
I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.